मंडळी, बऱ्याचशा लोकप्रिय मालिका, नाटक, चित्रपट आणि वेब सिरीज या चारही माध्यमामध्ये आपल्या जबरदस्त अभिनयाचा ठसा उमटवणारा संतोष जुवेकर लवकरच छोट्या पडद्याच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर अभिनेता संतोष जुवेकर कलर्स मराठी वाहिनीवरील इंद्रायणी या मालिकेत प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. इंद्रायणीचा पाठीराखा म्हणून संतोषची या मालिकेत एंट्री झाली आहे. इंद्रायणी मालिकेच्या नव्या प्रोमोमधून त्याचा खुलासा झाला आहे. तर कलर्स मराठीच्या सोशल मीडिया पेजवर हा प्रोमो शेअर करण्यात आला आहे. दरम्यान कलर्स मराठीने शेअर केलेल्या प्रोमोमध्ये संजीवनी आणण्यासाठी आळंदीला निघालेल्या इंदूची शेवटची बस चुकते. त्यामुळे इंदू नाराज होते आणि म्हणते, शेवटी बस गेली, आता आळंदीला कसं जाणार, संजीवनी कशी आणणार? तितक्यात मागून एक आवाज येतो, अशी कशी जाईल तुम्हाला सोडून बस, रामकृष्ण हरी, असं म्हणत संतोष जुवेकरची वारकरीच्या वेशामध्ये मालिकेत एंट्री झाली आहे. इंद्रायणी मालिकेत संतोषची एंट्री पाहून अनेकांनाच आनंद झाला आहे. त्यामुळे प्रेक्षक संतोषचं आणि मालिकेचंही कौतुक करताना दिसत आहेत. दरम्यान संतोषच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर वादळवाट, असं सासर सुरेखबाई अशा लोकप्रिय मालिकांमधून तो घराघरात पोचला. यासोबतच त्यांनी बऱ्याचशा मराठी मालिका, चित्रपट, वेब सिरीज आणि हिंदी चित्रपटामध्ये सुद्धा तो झळकला आहे. तर आता लवकरच तो छावा या छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित असलेल्या चित्रपटात प्रमुख भूमिकेत झळकणार आहे. संतोषसोबत या चित्रपटात विकी कौशल, अनिल कपूर, रश्मिका मंदाना असे मोठे कलाकारसुद्धा प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहेत. यंदाच्या वर्षाअखेरीस हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर संतोष जुवेकरचं बऱ्याच कालावधीनंतर छोट्या पडद्यावर पुनरागमन होत आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.